जिमला बघू गेलो तर जाईन आज, कारण की लईच सर्दी झाले. परत जर आज जर जिमला गेलो ना जास्त होईल. So hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. सो आता लेट जाणार आहे ऑफिसला, थोडा लेट उठलोय कारण की रात्रभर सर्दीने काही झोपून दिलेलं नाही. सो तब्येत पण थोडी डाऊन आहे. कालच मी म्हटलं होतं की थोडा तब्येतीवर थोडा फरक जा पडेल. सो आज थोडा लेट जाणार आहे ऑफिसला. सो आत्ता उठलोय, आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. सो आता निघू आपण, आवरतोय आता जरा कपडे वगैरे घालून आपण पटकन निघू ऑफिसला. तो गाईज, काल आपण जी अंडी आणली होती उकडण्यासाठी, आपल्या घरात काही किचन वगैरे नाही, भांडी वगैरे नाही. सो मी अंडी ह्याच्यात उकडतोय. हे जे गरम करायचं, गरम पाणी करायचं जे भांड आहे त्याच्यामध्ये मी अंडी टाकलेत उकडायला. <laughs> सो ह्याच्यात मी अंडी गरम करतोय, उकडतोय. सो हे झाले तोपर्यंत आवरू आपण, तोपर्यंत ही अंडी उकडून होतील. सो अंडी उकडतात आता, आवाज ऐका. याची एक सिस्टम चांगली आहे की जास्त गरम झाल्याच्या नंतर ते आपोआप इथनं लाईट बंद होते, आपोआप बंद होतं ते, त्यामुळे हे चांगलं आहे. सो माझं आता आवरून झालेलं आहे, रेडी झालोय. आता अंडी उकडली की ते आपण थोडी खाऊ आणि मग निघू. चला, गोळ्या पण खायच्यात. सो अंडी खाऊ आणि मग गोळ्या खाऊ. सो गाईज, अंडी आता उकडलेली आहेत. आपण जरा बघू उकडलेत व्यवस्थित की नाही. उकडले तर आहेत चांगले अंडी, तर बघू. सो मी आता निघालोय फायनली ऑफिसला जायला आणि आता महेश दादा मला सोडतोय स्टेशनला. ते कुठे बाहेर चाललेत, ते मला बोलले की मी सोडतो तुला. सो आता ते सोडताय स्टेशनला, स्टेशनवरनं आपण लगेच ऑफिसला निघू. स्वतः निघालो मी ऑफिसला, महेश दादा आलेले सोडायला स्टेशनला. सो त्यांनी सोडलं आता स्टेशनला आणि मग आता मी चाललोय ऑफिसला. सो आजचा क्लायमेट पण खूप भारी आहे, वरती ढग बघू शकता, एकदम मोकळा मोकळा आभाळ वाटतंय. त्यामुळेच मी आज छत्री नाही घेऊन आलो, आणि रोज छत्री घेऊन येतो मी, पण आज म्हटलं जरा चांगलं वातावरण आहे, उगाच कशाला छत्री घेऊन जा. सो म्हणून आज मी छत्री नाही आणली. पण चांगलं वाटतं आज, वातावरण पण फ्रेश आहे एकदम, आणि फक्त वातावरणच फ्रेश आहे, बाकी काही विषय नाही. आणि माझ्या आवाजात पण थोडा तुम्हाला चेंज वाटत असेल, कारण की सर्दीमुळे जामच आवाज पण बसलाय, घसा वगैरे पण दुखतोय आणि जामच सर्दी झाली आणि सर्दीमुळे हा पूर्ण डोकं वगैरे जाम झालाय. त्यामुळे आज लेट चाललोय ऑफिसला. जरा कोण नसलं का जरा बरं बरं वाटतं, जरा मोकळं मोकळं वाटतं. बघा इकडे सिक्यु म्हणजे सिक्युरिटी बघा किती आहे. असं काय यांच्या ऑफिसमध्ये कोण बॉम्ब बिम घेऊन जाणार आहे, काय चोरी बिरी करून जाणार आहे, एवढी सिक्युरिटी भाई कशाला पाहिजे इथे एवढं.
काय आहे नेण्यासारखं तुमच्या इथे? म्हणजे प्रत्येक रिक्षा वगैरे आली का रिक्षाला इथं थांबवणार, रिक्षा पुढे नाही जाऊन देणार, फक्त गाड्या, बाईक, बस एवढंच. रिक्षावाला आला का रिक्षावाल्याला थांबवणार. बाकी इकडचं क्लायमेट भारी आहे, नेचर भारी आहे इकडचं. मॉल माहिती इकडे जवळच मॉल आहे, परत थिएटर आहे. सो बिल्डिंगमध्ये पण मस्त मस्त फ्लॅट आहेत. फक्त ऑफिस चांगलं नाही, बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. सो मी आता पोचलोय ऑफिसला. सो मी आता तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटतो. बाय. सो गाईज, आत्ता मी जस्ट सुटलोय ऑफिसवरनं. सुटून पाच दहा मिनिटं झाले, आता नाही सुटलोय, पाच दहा मिनिटं झाले ऑफिसवरनं. आता सुटल्याच्या नंतर जरा भूक लागले, म्हणून मी आता आलोय मॅकडीला. काहीतरी आता खातो आणि मग जातो जिमला. जिमला बघू गेलो तर जाईन आज, कारण की लईच सर्दी झाले. परत जर आज जर जिमला गेलो ना जास्त होईल आणि जास्त अशक्तपणा, जास्त ताप वगैरे यायची पॉसिबिलिटी आहे. सो बघू आता घरी गेलं तर जा वाटलंच रिलॅक्स तर जाऊन येईन जिमला, थोडा वेळ तरी जाऊन येईन, अर्धा तास तरी जिमला जाऊन येईन. सो गाईज, मागे मी ह्या टेबलवरती बसून एक रील बनवली होती, जी रील गेली होती सातशे चाळीस वरती, सातशे चाळीस के त्या व्ह्यू रीलला व्ह्यू झाले होते. आणि असं टाइमपास मी आलो होतो आणि माझी फ्रेंड होती ती आणि आम्ही दोघं आले होतो इथे. सो तेव्हा असं टाइमपास बोललो काहीतरी बनवू, काहीतरी बनवायचं, टाइमपास ती व्हिडिओ बनवलेली, म्हणजे काय मनात नव्हतं किंवा काय ती स्क्रिप्ट वगैरे नव्हती. सो ती अचानक अशीच बनवली आणि ती अचानक सातशे चाळीस के पर्यंत ती व्हिडिओ गेली. सो आज पण <coughs> आज पण बघू, जर काय सुचलं बनवायला तर आपण आज पण बनवू रील. सो बघू, पण आज मी एकटाच आहे, बनवायला कोण नाही सोबत. बघू जमलं तर बनवू. सो आता मी हे चीज हे मागितलं, काय आहे फ्राईज, चीज फ्राईज आहे आणि हे चिकनचं काहीतरी नगेट्स आहे. सो एवढंच मी आता मागवलंय सध्या तरी. सो आता आलो मी घरी, निघालो घरी. सो आज आपण जिमला नाही जात आहे. सो मी नाही जात आहे जिमला आज, कारण की आज थोडा आराम करतो, आज थोडा रिलॅक्स वाटेल. वाफ बीफ घेतो, गरम पाणी पितो, गोळ्या पण खातोय. सो आज थोडा आराम करतो, उद्या रेग्युलर आपण जिमला जाऊ. कारण की आज जर गेलो आणि उद्या जर परत जास्त झालं तर मग परत उद्याचा पण खाडा होईल. सो आज आपण आराम करू आणि उद्यापासून रेग्युलर जिमला जाऊ. सो आम्ही आता हे मागवलं होते, उदबत्त्याचे मागवलं होतं बाहेरून. कुठं आणले होतं उदबत्त्या? सातारावरनं उदबत्त्या मागवल्या होत्या.
देवासाठी. सो आज आमचं पार्सल आलेलं आहे. एवढ्या सगळ्या उदबत्त्या आम्ही मागवल्यात साताऱ्यावरून. वास पण खूप भारी आहे आणि चांगले उदबत्ते आहेत. हे श्रीराम सुगंध काय? सुगंधी सातारा इकडनं मागवल्यात एवढ्या उदबत्त्या फक्त देवासाठी. फ्रेश वगैरे झालोय आता. आता जरा दिवाबत्ती वगैरे करतो आणि मग आज काय आपण जिमला जात नाही, सो व्लॉग एडिट करायला बसतो. सो आज जेवायला आहे भाकरी भात आणि हे आहे शेकट्याच्या शेंग्याचं कालवण. सो आज आपल्याला हे जेवण आहे. सो या जेवायला आता. सो फायनली आता जेवण वगैरे झाले, भांडी बिंडी सगळे घासून झालेत. आता जरा बसू, वाफ पण घ्यायचे, गोळ्या पण खायच्यात. सो वाफ घेऊ, गोळ्या खाऊ आणि मग झोपू, कारण की काल झोप नाही पूर्ण झाली सर्दीमुळे. सो आज आपण लवकर झोपू. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.